हॅलो फ्रेंड्स, अन्नपूर्णा किचनमध्ये मी मनीषा आपलं स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत एकदम सोपी ट्रिक्स वापरून झटपट तयार होणारी पाटवडी किंवा यालाच थापीवडी असेही म्हणतात. पितृपक्षात नैवेद्याच्या ताटात या वडीला महत्त्वाचं स्थान असतं. त्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 वाटी बेसन, 3 ते 4 हिरव्या मिरच्या, 4 लसणाच्या पाकळ्या, 1 चमचा जिरं, बारीक कापलेली कोथिंबीर आणि 1 टेबलस्पून किसलेलं खोबरं. आता आपण एका मिक्सरच्या भांड्यात हिरवी मिरची, लसूण आणि अर्धा चमचा जिरं घालून याची मिक्सरला बारीक पेस्ट तयार करून घेऊ. आपल्याला या प्रमाणात मिरचीची पेस्ट तयार करायची आहे. आता एका मोठ्या बाउलमध्ये मी 1 वाटी बेसन पीठ घालणार आहे. ज्या वाटीने आपण बेसन पीठ घेतलंय त्याच वाटीने 1 वाटी पाणी घ्यायचे. सुरुवातीला यामध्ये मी थोडंसंच पाणी मिक्स करणार आहे, म्हणजे आपल्या बेसन पिठाच्या गुठळ्या तयार होणार नाहीत. बेसन पीठ व्यवस्थित मिक्स झालंय. आता यामध्ये मी उरलेलं सगळं पाणी घालून पुन्हा छान मिक्स करून घेणार आहे. बेसन पीठ मिक्स करताना यामध्ये तयार झालेले गोळे चमच्याच्या साहाय्याने फोडून घ्यायचेत. तुम्ही पाहू शकता आपलं बेसन पिठाचं मिश्रण एकदम छान असं तयार झालंय आणि यामध्ये अजिबात गोळेही राहिलेले नाहीयेत. आता या तयार मिश्रणात चवीनुसार मीठ घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आपलं बेसन पिठाचं मिश्रण तयार आहे. इथे गॅसवर मी एक पॅन गरम करायला ठेवलाय. यामध्ये 1 टेबलस्पून तेल घालायचे. तेल छान तापल्यावर यामध्ये पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा जिरं घालायचे. जिरं आणि मोहरी छान तडतडली आहे. आता यामध्ये तयार केलेल्या हिरव्या मिरचीचा ठेचा घालायचा आहे. हे सगळं मिश्रण आपण एका चमच्याच्या सहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊ. मिश्रण छान परतून झालंय. आता यामध्ये थोडीशी हळद घालायची. यातच मी थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर घालणार आहे, म्हणजे बेसनात कोथिंबीरचा फ्लेवर छान मिक्स होतो. हे सगळं मिश्रण छान एकजीव झालंय. आता यामध्ये आपण तयार केलेलं बेसन पिठाचं मिश्रण घालायचंय. पिठाचं मिश्रण घातल्यावर एका चमच्याच्या सहाय्याने हे एकसारखं हलवत राहायचंय. ही सगळी प्रोसेस करताना गॅसची फ्लेम एकदम मंद ठेवायची. तुम्ही पाहू शकता बेसन पिठाचं मिश्रण छान घट्ट असं व्हायला लागले. 2 ते 3 मिनिटे छान परतून घेतल्यावर तुम्ही पाहू शकता बेसन पिठाचा छान एकजीव असा गोळा तयार झालाय आणि आपलं बेसन पॅनला अजिबात चिकटत नाहीये. आता यावर झाकण ठेवून 2 मिनिटे बेसन असंच शिजू द्यायचे. 2 मिनिटांनंतर यावरचं झाकण काढून पाहायचे. तुम्ही पाहू शकता बेसनाला छान अशी चकाकी आली आहे. आता गॅस बंद करायचा आहे. इथे मी एक ताट घेतले. ताटाला बाहेरच्या बाजूने थोडंसं तेल लावून घ्यायचे. तेल लावल्यामुळे बेसनाच्या वड्या यावर चिकटणार नाहीत.
ताटाला सगळ्या बाजूने तेल लावून झाल्यावर यावर आपलं तयार झालेलं बेसन टाकून घ्यायचे. बेसन सगळीकडे छान पसरून घ्यायचे. इथे मी एका चमच्याच्या साहाय्याने बेसन ताटावर व्यवस्थित पसरून घेतले. आता एका वाटीच्या साहाय्याने मी वरची बाजू थोडीशी प्लेन करून घेणार आहे. मिश्रण व्यवस्थित पसरून झालंय. आता यावर आपल्या आवडीनुसार खोबऱ्याचा किस आणि बारीक कापलेली कोथिंबीर घालायची. मिश्रण थंड झाल्यावर आपल्याला हव्या त्या आकारात या वड्या पाडून घ्यायच्यात. मी शंकरपाळ्याच्या आकारात या वड्या तयार करून घेणार आहे. इथे आपल्या सगळ्या वड्या तयार करून झाल्या आहेत. तुम्ही पाहू शकता ही वडी सहजरित्या निघत आहे. तर या पद्धतीने पाटवडी नक्की ट्राय करून पहा आणि आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तसेच माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही दाबा, म्हणजे मी अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसह.